सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. गोष्ट आहे बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यामधली. अगदी एक छोटंसं सुखी कुटुंब, जे रोज कामधंदा करायचं आणि आपल्याच विश्वामध्ये रममाण असं कुटुंब, सुखी कुटुंब. पण ह्याच कुटुंबामध्ये एक अतिशय विपरीत अशी घटना घडली. तिचा नवरा मुलांना ट्युशनला सोडायला म्हणून गेला तर तो परत आलाच नाही. ती रात्रभर जागत राहिली, घरात दारात घरात दारात चकरा करत राहिली. फोन लावावा तर फोन लागत नव्हता, कुठलाच कॉन्टॅक्ट होत नव्हता. रात्रीची वेळ होती, कुणाला जाऊन उठवावं तर हे तिला योग्य वाटत नव्हतं. मग ती रात्रभर वाट पाहत राहिली, देवाकडे प्रार्थना करत राहिली की काही विपरीत घडू नये. आणि पुन्हा पुन्हा मात्र मनामध्ये वेगवेगळे विचार येत होते की काय झालं असेल, का बरं यांना उशीर होत असेल किंवा का फोन लागत नसेल. अशा विचाराविचारामध्ये तिला सकाळी सकाळी थोडीशी झोप लागली. त्यानंतर ती उठली आणि सकाळी बघितलं तर स्वतःचा भाऊ दारात होता आणि त्या भावाने सांगितलं की दाजींचा खून झालाय. त्यावेळी ती महिला अक्षरशः बेशुद्ध पडली आणि ती महिला होती ज्ञानेश्वरी महादेव मुंडे. दोन दोन दिवस ती बेशुद्ध अवस्थेतच राहिली. तिला काहीच माहीत नाही, तो अंत्यविधी तिला माहीत नाही, काय कोण येऊन गेलं, काय झालं, काहीही माहीत नाही. पण आपल्या नवऱ्याचा कुणीतरी खून करावा आणि तो का करावा हे मात्र तिला कळलंच नाही की या जगामध्ये इतके क्रूर लोक आहेत की त्यांनी अशा पद्धतीने आपल्या नवऱ्याचा काही प्लॉटसाठी खून केला हे तिला हळूहळू उमगू लागलं. जसं जसं ती त्याच्या खोलात जाऊ लागली आणि तिने विचार करायला सुरुवात केली की आपल्या नवऱ्याचा कोण दुश्मन असू शकतो, कुणी त्याला मारलेलं असेल, याच्या अगोदर घडलेल्या घटना काय आहेत, त्या दोघांमध्ये काय काय बात झाली होती, काय बातचीत झाली होती, तिने त्याच्याशी काय शेअर केलेलं होतं किंवा त्यांनी महादेव मुंडेंनी तिला काही गोष्टी सांगितल्या होत्या, यावरून ती अंदाज लावू लागली की आपल्या नवऱ्याचा खून कुणी केला असेल. तिने खूप खेटे घातले, पोलीस स्टेशनला गेली, बऱ्याच वेळा पोलीस आयुक्तांकडे गेली. जे SP होते ते थोडेसे होकारार्थी विचार करताना तिच्याविषयी पॉझिटिव्ह दिसले, पण लगेचच जसा जसा थोडासा तपास पुढे गेला तसा लगेच त्यांची ट्रान्सफर करण्यात आली. ती महिला पुन्हा दुःखी झाली. नंतर तिनं तहसीलसमोर एक आंदोलन केलं, उपोषण केलं, त्याचाही काहीच परिणाम झाला नाही. बीड जिल्ह्यातील मोठमोठे दिग्गज नेते त्यांच्याजवळ हातापाया पडली. ती म्हणते की हातापाया पडली तरीसुद्धा त्या केसमध्ये काहीच पुढे सरकलं नाही. पण एक दिवस तिने कलेक्टर्स ऑफिससमोर काही दिवसांपूर्वी आंदोलन केलं आणि स्वतः या सगळ्या त्रासाला कंटाळून आपल्या नवऱ्याचा इतक्या निघृणपणे कुणीतरी खून करतंय आणि तरीसुद्धा आरोपीला अटक होत नाही म्हणून तिने स्वतः विषप्राशन केलं.
आणि मग मात्र सूत्र अतिशय जलद गतीने हलू लागली. अशातच तिने जरांगे पाटलांची भेट घेतली आणि मग मात्र प्रचंड गती त्या तपासाला आली. आज जर आपण बघितलं तर इतका भयानक पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलेला आहे, ज्या खुनाला जवळजवळ आता 2 वर्षच होत आलेले आहेत. तर अशा प्रकरणामध्ये त्या व्यक्तीचे अक्षरशः मान कापलेली आहे आणि शरीरावर असंख्य वार आहेत. मासाचा तुकडासुद्धा त्यातून काढून नेलेला आहे. काही बॉडी पार्टसुद्धा त्या ठिकाणी गायब आहेत असा पोस्टमार्टम रिपोर्ट आहे. एवढा धक्कादायक, इतका क्रूर कोणीतरी कोणाचा खून करू शकतो. आपण पाहतो की कोणी पोटामध्ये चाकू खुपसून मारू शकतो, एखादा गोळी घालू शकतो, पण इतक्या क्रूर पद्धतीने जर एखाद्या व्यक्तीला संपवलं जात असेल आणि तरीसुद्धा त्याची पत्नी पुन्हा त्या ठिकाणी आवाज उठायला उभी राहत असेल, तर या ठिकाणी बंधू भगिनींनो, ही महिला साधारण असूच शकत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की स्त्रीलाच शक्ती, स्त्रीलाच ज्ञान, स्त्रीलाच संयम शहाणपण, म्हणून विधीने उचित बोलिले महिले विन विश्व न चाले. ही महिला इतकी खंबीर आहे आणि खरोखरच अगदी असं वाटत होतं सुरुवातीला की इतकी साधी भोळी महिला आणि ती तिथपर्यंत पोहोचूच शकणार नाही, कारण खरोखर ही म्हणजे जे काही आज बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे ते इतक्या भयानक पद्धतीचं आहे की तुम्ही अन्यायाविरुद्ध आवाज उठवूच शकत नाहीत. असे कितीतरी खून बीड जिल्ह्यामध्ये पचवले गेलेले आहेत, पण अशा परिस्थितीतही कुणाचाही आधार नसताना 2 लेकरं पदराशी आहेत आणि त्या लेकरांचा सांभाळ करत करत कुठलाही आधार नाही, कुठलेही म्हणजे सक्षम असा आर्थिक पाठबळ नाही, असं असताना सुद्धा ही महिला इतक्या सक्षमपणे उभी राहते आणि ती अन्यायाविरुद्ध आवाज उठवते. तिथल्या कुठल्याही परिस्थितीला न घाबरता म्हणजे अक्षरशः राक्षसी वृत्तीच्या लोकांच्या विरुद्ध तिने आवाज उठवला आणि स्वतःच्या नवऱ्याला न्याय देण्यासाठी ती खंबीरपणे उभी राहिली. आणि यालाच म्हणतात बाईपण भारी देवा. नाही तर झिम्मा फुगडी खेळून ज्याला आपण म्हणतो बाईपण भारी देवा, ते बाईपण नसतंच. या जी ज्ञानेश्वरीताई मुंडे आज या पद्धतीने लढते, त्या सगळ्या विरुद्ध आवाज उठवते, खरोखरच तिला पाहून म्हणावंसं वाटतं की बाईपण भारी देवा. आणि ही ज्ञानेश्वरीताई मुंडे आज अनेक महिलांसाठी एक प्रतीक ठरू शकते, एक आदर्श ठरू शकते. अन्यायाविरुद्ध लढा द्यायचा असेल तर तो कशा पद्धतीने दिला पाहिजे, किती संयम ठेवला पाहिजे आणि कशा पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं गेलं पाहिजे. प्रत्येक संधी जर ती कुठं मिळत असेल आपल्याला न्याय देण्याची तर तिचा कसा फायदा मिळवून घेतला पाहिजे. जसं त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि आता त्यांना लक्षात आलं की हाच माणूस आहे जो आपल्याला न्याय देऊ शकतो. या पद्धतीनं तुम्ही निश्चित पुढे गेलात तर कुठल्याही संकटावर तुम्ही नक्कीच मात करू शकता. भगिनींनो, मला एवढंच सांगायचं आहे की I salute त्या महिलेला, मी खरोखर सल्यूट करते जी ज्ञानेश्वरीताई महादेव मुंडे आहे. तिला तिच्या पायी नतमस्तक व्हावं असं वाटतं, ज्या धीराने तिने हे सगळं आज केलेलं आहे. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.